जय मल्हार. राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि विचारविनिमयासाठी आपण दर रविवारी 9 वाजता सकाळी एकत्र जमतो. आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट विजय गोपने यांच्या संकल्पनेतून आपण कात्रजच्या निसर्गरम्य अशा परिसरामध्ये जिथं राजमातेचा पुतळा आहे तिथं येतो आणि वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतो. त्याच्यामध्ये शैक्षणिक विषय असतील, आर्थिक विषय असतील, क्रीडेचा विषय असेल किंवा समाजाची प्रगती, आरक्षणाचा विषय असेल, कुठवर आला तो प्रयत्न आपला कुठवर आला, त्याच्यानंतर वेगवेगळ्या विषयावरती आपण बोलत असतो. आणि हे विषय हाताळत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की याच्यातून बरीच आमची बौद्धिक प्रगती होते, बरीच गोष्टीची माहिती होते आणि अशा प्रकारच्या शाखा पूर्ण महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी आपल्या समाज बांधवांनी सुरू कराव्यात. चार मुलांनी एकत्र यावं आणि एकमेकांचं समाजाची प्रगती कशी होईल याच्यावरती आपण भाष्य करावं अशी आम्ही विनंती करतो. जय मल्हार.
जय मल्हार.
बोला.
बोला एवढं आपण काय बोला बोला, आपलं जास्त नाही बोलत.
समाजाच्या दृष्टीने काय बोलायचं तुम्हाला जे वाटतंय ते बोला. गावडे साहेबांकडे काय
आवडत आहे, बोला.
जय मल्हार सर्वांना. मी सचिन गावडे. मला ॲडव्होकेट गोपने सरांकडून माहिती मिळाली की दर रविवारी की आपण एक साप्ताहिक शाखा सुरू केली आहे आणि समाजबांधव एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते. ही विचाराची देवाणघेवाण फक्त समाजाविषयक नसून आर्थिक दृष्टीनं आपला समाजबांधव कसा सक्षम होईल. एवन आज आपला एक बांधव डोंगर दऱ्या खपारीमध्ये जर माळरानावरती मेंढरं घेऊन फिरत असेल आणि या बाजूला आपण शेअर मार्केटच्या गोष्टीबद्दल आर्थिक सुबत्ता कशी निर्माण होईल याविषयी जनजागृती करण्याचा ॲडव्होकेट गोपने सरांचा जो मनसूबा आहे तो खरोखरच उल्लेखनीय आहे. हे ऐकल्यानंतर मी लगेचच म्हटलं की सर, मी या येणाऱ्या रविवारी या विचारमंथनामध्ये सहभागी होतो आहे. मी तमाम महाराष्ट्रातील धनगर बांधवांना सांगू इच्छितो की ॲडव्होकेट गोपने सरांच्या मार्गदर्शनाखाली साप्ताहिक शाखा ज्याप्रमाणे चालू झालेल्या आहेत, आपणही प्रत्येक गावामध्ये, वस्तीवरती, गल्लीमध्ये अशी साप्ताहिक शाखा तयार करून एक विचार देवाणघेवाण झाली पाहिजे आणि याच्यातून समाजाचा उत्कर्ष कसा होईल, आपली भावी पिढी कशा अर्थाने सक्षम होईल, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करावा. आणि ॲडव्होकेट गोपने सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन तर आपल्या सगळ्यांना राहीलच, तर आपण गोपने सरांशी कॉन्टॅक्ट करावा आणि एक आर्थिक सुबत्ता आणि एक सक्षम नेतृत्व आपल्याला तयार करायचं आहे. धन्यवाद. जय मल्हार.
ये बोल,
चिवताई, तू थोडंसं बोल. ये.
ये इथं पुढे येऊन बोल.
पुढे ये मध्ये सगळं.
यकोट यकोट अहिल्याबाई होळकरांचा मी प्रचिती गणेश मनीषा दुगाने.
विजय असो.
आम्ही
बोल ना,
दर रविवारी
बिनधास्त बोल, काय घाबरायचं नाही.
घाबरायचं नाही, बोल बोल.
हा बोल. दर रविवारी आपण येतो.
इथे येतो दर रविवारी.
आम्ही इथं सगळेजण जमा होऊन अहिल्याबाई होळकरांची पूजा करतो.
आपण सगळ्यांनी यावं,
आणि
सर्व समाज बांधवांनी यावं,
भाषण तू करते ते सांग.
सगळ्यांनी यावं.
सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं. बोल ना,
बोल बोल
तुझ्या डोक्यात काहीतरी वेगळं
बरं, तुला जे वाटते ते बोल.
तुझ्या लोकांना तुला वाटतं ते बोल.
हा,
हा
नाही आठवत,
बरं, घोषणा दे, घोषणा दे, घोषणा दे,
विसरलं विसरलं. बर, ठीक आहे, ठीक आहे. हा,
भाषण कर. हा,
घोषणा बरी दिली.
भाषण पण करते ना, कर ना
फक्त घोषणा देते.
भाषण कर.
बरं, भाषणा बोल, भाषण कर.
घोषणा.
बरं दे. हा,
दे
यकोट यकोट अहिल्याबाई होळकरांचा
जय मल्हार, विजय असो,
खंडेराव होळकरांचा
विजय असो,
महाराजा यशवंतराव होळकर राहिले की
हा
महाराजा.
सुभेदार मल्हारराव होळकरांचा
विजय असो,
महाराजा यशवंतराव होळकरांचं.
महाराज यशवंतराव होळकरांचा यकोट यकोट.
विजय असो. जय मल्हार.
धन्यवाद. आता कोण राहिलं?
हां, तुम्ही बोला दोन शब्द.
तू बोलणार आहे दीदी?
ही
एवढे दिवस येत आहे तुम्ही.
ताई ताई बोलणार आहे, ताई बोलणार आहे.
दिदी बोलणार आहे, ही दिदी बोलणार. हां, काकानंतर बोल.
बरोबर.
थांब, तुझं नाव सांगाल?
मी आहे वरदा काशीनाथ चेंडकर, मोरेबाग कात्रज. अहिल्याबाई देवी होळकरांची पूजा आहे.
ओके
बोल.
पुढे.
राजमाताची पूजा आहे.
ओके
सर्वांचं स्वागत आहे मोरेबाग कात्रज.
ओके, धन्यवाद.
जय मल्हार बांधवांनो, आपल्या कात्रज परिसरातील मोरेबाग येथे आपल्या अहिल्यादेवींचा स्मारकाला प्रत्येक रविवारी पूजन होते, हारपूजन होते. तरी आपल्या गोकुळनगर, कात्रज, कोंढवा, आपले स्वारगेट, धायरी या भागातील समाज बांधवांनी येथे यावे ही विनंती करतो. धन्यवाद.
बांधवांनो, काल विधानसभेची निवडणूक त्याचा निकाल झाला आणि त्या निकालामध्ये आपले 7 उमेदवार जे आहेत ते विधानसभेमध्ये गेलेले आहेत. गेल्यावेळी एकच होता, यावेळी 7 उमेदवार विजयी झालेले आहेत. समाज संघटित होतोय, समाज एका दिशेनं जाण्यासाठी प्रयत्न करतोय, धडपडतोय आणि त्याच्यासाठी आपल्याला जे जे गरजेचं आहे उद्याच्या भविष्यामध्ये ही संख्या 7वरनं आपल्याला 50वरती न्यायची असेल, लोकसभेमध्ये 6 खासदार करायचे असतील, समाज सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जायचं असेल तर सातत्याने एकत्र आलं पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्याला काम होणं गरजेचं आहे. आर्थिक क्षेत्र असेल, उद्योग, व्यवसाय, शिक्षण असेल, रोजगार असेल, अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायची गरज आहे. राजकीय साक्षरता निर्माण करण्याची गरज आहे. सामाजिक संघटन बांधणी, समाजाचं सातत्याने प्रबोधन करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आपल्याला सतत एकत्र आलं पाहिजे. एकत्र आलो तरच हे शक्य होणार आहे. कारण की आपला समाज ज्या पद्धतीनं विखुरलेला आहे, असंघटित आहे, त्याच्यामुळं आपलं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ते नुकसान जर आपल्याला भविष्यकाळामध्ये टाळायचं असेल तर पुढच्या 5 वर्ष शेवटच्या टप्प्यात आपण समाज संघटन करत बसायचं नाही, तर आजच्या तारखेपासूनच पुढचे 5 वर्ष आपल्याला समाज संघटन करणं असेल, समाजाच्या वेगवेगळ्या विषयांवरती काम करणाऱ्या मंडळींना संघटित करून समाज सर्व क्षेत्रात कसा पुढे जाईल, समाजातल्या लोकांना मदतीचा हात कसा मिळेल, राजकीय क्षेत्रात आता आपले लोक पुढे गेलेले आहेत, त्यांची मदत समाजाच्या उद्धारासाठी कशी आपल्याला करून घेता येईल, या सर्व बाबीसाठी आपल्याला सगळ्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी सतत एकत्र येणं हा एकमेव त्याच्यावरचा रामबाण उपाय आहे. ज्या पद्धतीनं शिवसेनेचा शाखा विस्तार गावखेड्यामध्ये झाला शहरातून, तसंच आपल्या सकल धनगर समाजाचा शाखा विस्तार गावखेड्यात होईल. त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देखील धनगर समाजाचा असेल, धनगर समाज सर्व क्षेत्रात, सर्व विभागात, सर्व शासन प्रशासनात असेल, नोकऱ्यात, उद्योगात, सर्वच ठिकाणी पुढे गेलेला आपल्याला बघायला भेटेल. देवकाते साहेबांना काय थोडंसं 1 मिनटं.
हॅलो, मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या ह्या इलेक्शनमध्ये सर्व धनगर बांधव जास्तीत जास्त एकत्र झाल्यामुळे 7 आमदार एकत्र निवडून आले. असंच जर सर्व ठिकाणी शाखा एकत्र आपल्या निर्माण झाल्या, जसं गोपणे साहेबांनी इथं शाखा ओपन केली तशा सर्व विभागात शाखा ओपन व्हाव्यात आणि सर्व समाजाने एकत्र येऊन जास्तीत जास्त गरजेचे आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी एकत्र यावे ही विनम्र विनंती. बोला, तुम्ही बोला. ते मास्तर नाही राव, गोवेकर सर भारी बोलतात नेमके.